बाबा काळभैरव यांची वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने त्यांची उपासना केली जाते. महाराष्ट्रात खंडोबा या नावाने भैरवाची पूजा केली जाते, तर दक्षिण भारतात भैरव यांना शास्ता असे नाव दिले गेले आहे. परंतु सर्वत्र एक गोष्ट समान आहे की त्यांना केवळ काळाचे स्वामी आणि कडक उपासनेचे देव म्हणून ओळखले जाते. तर कोण आहेत काळभैरव, ज्यांच्या उपासनेने दूर होतात मोठी विघ्ने आणि संकटे? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि सोबतच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. काळाचे स्वामी आणि कडक उपासनेचा देव म्हणून ओळखले जाणारे कालभैरव. असे मानले जाते की भगवान शिवाकडे भूत, प्रेत, पिशाच, पुतना, कोत्रा आणि रेवती इत्यादी सर्व गण आहेत. आपत्ती, रोग आणि मृत्यूचे सर्व दूत आणि देवता हे त्यांचे सैनिक आहेत आणि बाबा काळभैरव या सर्व गणांचे प्रमुख आहेत. एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांमध्ये श्रेष्ठतेबद्दल वाद निर्माण झाला. शिवपुराणात त्याचा उल्लेख आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने शिव यांचा अपमान केला. यामुळे रागाने शिवाने रुद्ररूप धारण केले आणि कालभैरव त्यांच्या याच रूपात जन्मला. काळभैरवाने आपल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी ब्रह्मदेवाचे पाचवे डोके कापले. यामुळे भैरव यांच्यावर ब्रह्महत्येचा आरोप झाला. ब्रह्महत्येच्या पापातून मुक्त होण्यासाठी शिवाने कालभैरव यांना प्रायश्चित्त करण्यासाठी सांगितले. काळभैरवाने प्रायश्चित्त म्हणून त्रिलोक्य भ्रमण केले, पण काशी गाठल्यानंतर त्यांना ब्रह्महत्येच्या पापातून मुक्ती मिळाली. तेव्हापासून काशीमध्ये काळभैरवाची स्थापना झाली आणि तेव्हापासून काळभैरवाला काशीनगरीचा कोतवाल म्हटले जाऊ लागले. काळभैरव पापींना शिक्षा कसा करतो? भैरव या शब्दाचा अर्थ आहे भयानक. भैरव म्हणजे भयापासून रक्षा करणारा. त्यांना शिवाचे रूप मानले जाते. भैरवाला दंडपाणी असे म्हणतात. दंडपाणी अर्थात जे पापींना शिक्षा करतात. म्हणूनच त्याचे शस्त्र काठी व त्रिशूळ आहे. त्याला स्वासवा असेही म्हणतात. स्वासवा म्हणजे ज्याचे वाहन कुत्रा आहे. तंत्रसारामध्ये भैरवाची 8 नावे नमूद केली आहेत. भैरव, असितांग, रुरु, चंद, क्रोध, उन्मत्त, कपाली, सहार. सनातन धर्माच्या 3 त्रिमूर्तीप्रमाणे भैरव, काळभैरव आणि बटुक भैरव अशी 3 लोकप्रिय नावे आहेत. भैरव जरी अत्यंत भयानक मानले जात असले तरी त्यांची पूजा करणे भक्तासाठी नेहमीच मुक्तिदायक आणि सुखद असते.
तर आता बघूया काळभैरवाची पूजा केल्यास कोणकोणत्या समस्या दूर होतात. कालभैरवाची उपासना केल्यास सर्वात मोठे अडथळे देखील दूर होतात. सर्वात मोठे शत्रू शांत होतात. कालभैरवाची उपासना करण्याचा मंत्र म्हणजे ओम कालभैरवाय नमः. जर तुम्ही कर्जात बुडाले असाल आणि तुम्हाला त्यातून मुक्ती मिळत नसेल तर दर बुधवारी गरिबांना काळ्या रंगाची मिठाई वाटा. काही लोक अनावश्यकपणे तुमचा हेवा करतात. जर हा मानसिक त्रास संपत नसेल आणि तुम्हाला भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर पुरोहिताकडून भैरवांच्या पायाजवळ ठेवलेला एक नारळ आणा आणि डोक्याजवळ ठेवून झोपा. यामुळे मानसिक शांती मिळते. जर अचानक संकट सुरू झाले आणि प्रत्येकजण साथ सोडून निघू लागला तर शनिवारी ओम भैरवाय नमःचा जप करावा आणि भैरवजींच्या चरणी नारळ अर्पण करावे. हळूहळू संकटे दूर होतील. काळभैरव एक तांत्रिक देवता आहे. हिंदूचे एक कुलदैवत आहे. हा शंकराचा अवतार असून कालभैरव, काळभैरवनाथ, काळभैरवी, भैरव, भैरवनाथ, बहिरीनाथ, भैरी, भैरवबा ही त्यांची अन्य नावे आहेत. महाराष्ट्रात काळभैरव व भवानी ही अनेक कुटुंबाची कुलदेवते आहेत. काळभैरव जोगेश्वरी, भैरी भवानी, भैरी जोगेश्वरी अशी कुलदेवते कुलस्वामिनीच्या रूपात पूजली जातात. भैरव हा शक्तिपीठाचा रक्षक आहे. त्यामुळे सर्व शक्तिपीठांच्या ठिकाणी भैरवाचे स्थान असते असे सांगितले जाते.
तर माहिती तुम्हाला आवडेल अशी आशा करते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. माहिती जर आवडली तर कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. जय बाबा कालभैरव. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हर हर महादेव.